Public speaking step number three. Step number one मध्ये तुम्ही स्टेजवर नव्हतात. स्टेप नंबर टू मध्ये तुम्ही स्टेजवर होतात पण प्रेक्षकच नव्हते. स्टेप नंबर थ्री मध्ये तुम्ही स्टेजवर असणार आहात पण तुम्हाला घेणं देणं नाहीये प्रेक्षक आहेत का नाही आहेत. एक्सप्लेन करतो. सो तुम्ही जेव्हा publicspeaking सुरुवात करता ना तेव्हा लगेच जाऊन मोठं अर्ध्या तासाचं भाषण देण्याची काहीही गरज नाहीये प्रेक्षकांकडे बघून. अशा गोष्टी, अशा संधी, अशा ऑपॉर्च्युनिटी शोधा ज्याच्यात तुम्हाला प्रेक्षकांकडे बघायलाच लागणार नाही. फॉर एक्झाम्पल, एखाद्या नाटकात एखादा छोटासा रोल घ्या किंवा एखादी अशी ऑपॉर्च्युनिटी शोधा ज्याच्यात स्टेजवर बसून कोणीतरी तुमचा इंटरव्ह्यू घेतोय. ह्याच्यात काय होईल की तुम्ही जेव्हा डायलॉग बोलताय तेव्हा तुम्ही समोरच्या ऍक्टरकडे बघताय, तुम्ही प्रेक्षकांकडे बघत नाही आहात, बरोबर? किंवा तुम्ही जो इंटरव्ह्यू घेतोय त्या माणसाकडे बघताय, तुम्ही प्रेक्षकांकडे बघत नाही आहात. सो प्रेक्षक आहेत, नाही आहेत, किती आहेत, ते हसतायत, रडतायत, तुम्हाला काहीच घेणं देणं नाहीये. तुम्ही तुमचं तुमचं काम करताय आणि स्टेजवरनं जाताय. जोपर्यंत तुम्हाला स्टेजची थोडी तरी भीती वाटते तोपर्यंत ह्या गोष्टी करत राहा. ह्यातनं कॉन्फिडन्स डेव्हलप होईल. त्यानंतर आपण मोठ्या भाषणाचं बघू. धन्यवाद.